हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? गुरुवारचा व्हिडिओ आहे, आज गुरुवार आहे. सकाळची बघा देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि नंतर मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करून ना छोटीशीच रांगोळी पण काढली. आज फुलं जास्त भेटली नाहीत, आता पाऊस चालू आहे भरपूर, त्याच्यामुळं झाडाला एवढी फुलं भेटत नाहीत. आणि सिम्पलच असं आवरलं होतं, हे केलं होतं, जास्त काही नाही केलं, सिम्पलच रांगोळी काढली. आणि नंतर नाश्ता वगैरे आवरून घेतला. नाश्त्यामध्ये आज पुट्टं बनवायचं होतं, त्याची तयारी करून घेतली. आणि नारळ काढलेलं होतं काल म्हटल्यानंतर पाण्याचं नारळ काढलं होतं, मग ज्यूस बनवायचा होता. मग नारळ फोडून अगोदर त्याच्यातलं साईडला पाणी काढून घेतलं आणि नंतर मग खोबरं पण काढून घेतलं. खोबरं भरपूर होतं म्हटल्यानंतर ज्यूस कसा खोबरं जास्त असेल तर मग घट्टसर असा होता आणि चवीला पण खूप छान लागतो. मग अगोदर सगळ्या ह्याच्यातलं ना खोबरं असं साईडला काढून घेतलं. हे कोवळं खोबरं असतं अगदी, आणि असं पण खायला छान लागतं आणि ज्यूस केला तरी पण छान लागतो. मग काल ज्यूस बनवला नव्हता, असंच मुलांना नारळ पाणी काढून दिलं. मग आज म्हटलं ज्यूस बनवता. मग सगळ्या ह्याच्यातून खोबरं असं साईडला काढून घेतलं. आणि सकाळचा जर हा ज्यूस पेला ना, नंतर 12-1 वाजेपर्यंत भूक लागत नाही, म्हणजे एवढं हे भेटते त्याच्यामधून. आणि मुलांना तर जास्त आवडतं नारळाचं ज्यूस, पण खोबरं जर कमी असेल तर मग ज्यूस अगदीच पातळ असा हे होत नाही, म्हणजे घट्टसर झाला की प्यायला पण छान वाटतं. मग खोबरं काढलेलं सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. तोपर्यंत मुलांनी बऱ्यापैकी खाल्लं होतं, असं पण खातात ते तोपर्यंत. आणि पाणी त्याच्यामध्ये थोडीशीच साखर घालायची, जास्त काही साखर घालायची गरज पडत नाही, कारण पाणी गोड असतं आणि खोबरं पण थोडंसं गोडच असतं. मग थोडीशी साखर घातली, वेलदोडा असेल तर वेलदोडा पण घालू शकता. आणि मिक्सरमधून मग ना ते बारीक असं हे करून घ्यायचं, वाटून घ्यायचं. मग सगळं नारळ पाणी त्याच्यामध्ये घातलं आणि एकसारखं मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत नव्हतं, त्यामुळे नंतर पातेल्यात काढून मी असं एकसारखं मिक्स करून घेतलं. आणि सकाळी मग नाश्त्याच्या अगोदर हा ज्यूसच घेतला सगळ्यांनी. चवीला खूप छान लागतो, फक्त खोबरं कोवळं असलं पाहिजे आणि थोडंसं जास्त प्रमाणात पाहिजे, तर मग ज्यूस छान होतो. आणि नाश्त्यामध्ये मग हे पुट्टं बनवायला घेतलं होतं. खाली थोडंसं खोबरं घालायचं, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे किती पुट्टं एक साईजचं करायचं आहे त्यानुसार. मी एका भांड्यात दोनच करते आणि मध्ये एका वेळी खोबरं घालते आणि नंतर मग वरती एकदा थोडंसं असं खोबरं घालते.
आणि ना पुट्टं शिजवून घेतलं आणि कालवण बनवून घेतलं होतं अगोदरच. मुगाचं केलं होतं आज. वाफ आली की एक 5 मिनिट शिजवायचं, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. आणि पीठ मी घरातच बनवते, बाहेरचं पीठ नाही आणत. आणि हे मुगाचं भाजी बनवलेली होती नारळाचं दूध घालून. केळपुट्टा पण मुलांना जास्त आवडतात, भाजी जास्त खात नाही त्याच्यासोबत, त्यामुळे थोडीशी कमीच बनवली होती. आणि नंतर मग संध्याकाळी रिसेप्शनला गेलो होतो. तिथं welcome juice होता अगोदर आणि बाहेर समोसा पण होतं तिथं. ज्यूस आणि समोसा ठेवलेलं होतं. ज्यूस बऱ्याच प्रकारचे ज्यूस होते तिथं. मग मुलांना समोसा खायचं होतं ते खाल्लं आणि नंतर मग आत एंट्री केली. मग स्टेजवरती जाऊन फोटो वगैरे काढलं, कॉंग्रॅच्युलेशन केलं. ही मराठी फॅमिलीच आहे आपली गावाकडची. आणि नंतर मग थोड्या वेळ बसलो तिथं. व्हिडिओ लावलेलं होतं लग्नाचं. लग्न गावी झालं होतं आणि रिसेप्शन इथं ठेवलेलं होतं. <coughs> मग व्हिडिओ बघत बसलो थोड्या वेळ. कसं आलं की भेटायचं त्यांना, कॉंग्रॅच्युलेशन करायचं आणि नंतर मग जेवण करून लगेच जातात. इकडचे तर अजिबात म्हणजे जास्त वेळ थांबत नाहीत, पण आपल्यातले कसं मराठी फॅमिली येतात, मग बाहेरच्या पण इकडच्या तिकडच्या भेट होती, त्यामुळं मग थांबलो होतो जरा वेळ. तोपर्यंत मग व्हिडिओ पण बघून झाला. आणि मुलं पण कशी मग खेळतात, खेळायला भरपूर अशी मुलं होतात तिथं म्हणल्यानंतर. इथं बसायला म्हणजे चेअरवर बसायला कोण नव्हतं जास्त. सगळे मग जेवण करायला लगेचच भेटून झालं की लगेच जेवण करून घेतात. आणि पाऊस पण होता आता बऱ्यापैकी चालूच, त्यामुळं मग लगेच रिटर्न जायची सगळ्यांची घाई असते. मग थोड्या वेळ बसून व्हिडिओ बघितला आणि नंतर मग जेवण करायला गेलो. या साईडला व्हेज होतं, इथं म्हणजे जास्त गर्दी नव्हती, कारण गुरुवारचं मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मग मी व्हेजमध्ये गेले होते आणि बाकी हे तिकडे नॉनव्हेज खायला तिघं पण गेले होते. कृष्णाने तर फक्त स्वीट डिशेस खाल्ले आणि आईस्क्रीमच, जेवणच जेवला नाही. भरपूर अशा व्हरायटी होत्या जेवणामध्ये पण, नॉनव्हेजमध्ये पण बरेच प्रकार होते. आणि असं पण बुफेसारखं त्यांनी लावलेलं होतं आणि टेबलवर पण सर्व्हिस होती पलीकडच्या साईडला. जास्त गर्दी झाली तर मग इथून घेऊन आपण चेअरवरती बसून खाऊ शकतो, असं केलेलं होतं. बरंच म्हणजे मोठं होतं, त्याच्यामुळं मग जास्त गर्दी झाली नव्हतीच. आणि स्वीट डिशमध्ये पण ना बऱ्याच स्वीट डिश ठेवलेल्या होत्या त्यांनी. इथून प्लेट आणि चम्मच घ्यायचा आणि मग आपल्याला जे खायचं आहे ते. जिलेबी दोन कलर्समध्ये ठेवल्या होत्या, ऑरेंज आणि येलो.
आईस्क्रीम होतं, मैसूर पाक पण होता आणि रसमलाई आणि 2 प्रकारच्या खीर होत्या. मी आईस्क्रीम काही नाही घेतलं, मला जास्त आईस्क्रीम नाही आवडत. रसमलाई खूप छान होती. आणि हे चहाचे प्रकार होते बरेच असे. इकडचे लोक जेवणानंतर चहा पण कोण घेतं, म्हणजे कोणाला काही हवं आहे ते असं हे करतात. भरपूर असे प्रकार होते. प्रांजूनं एक फॅशन फ्रूटचा तिला आवडला, तो तिनं तो घेतला होता. छान टेस्ट होती त्याची. आणि ह्या 2 खीर होत्या, पायसम इकडच्या पद्धतीचं 2 प्रकारचे होते. मला खीर आवडतात म्हणल्यानंतर मग मी ती घेतली होती. पण जेवणामध्ये एवढ्या व्हरायटी होत्या ना, म्हणजे कोणतं खायचं आणि कोणतं नाही असं होऊन जातं कन्फ्युजन. भरपूर अशा व्हरायटी ठेवल्या होत्या. आणि स्वीट डिश घेऊन मग असं कोणाला चेअरवर बसून खायचं असेल तर खात होते किंवा उभा राहून खायलं तरी चालत होतं. जेवणानंतर स्वीट डिश हे असतंच केरळमध्ये रिसेप्शनला कुठेही गेलं तरी. पण हे थोडे जास्त प्रकार होते त्यामुळं ना कृष्णाचं तरी स्वीट डिशनंच पोट भरलं होतं, तो जेवणच जेवला नाही. आणि पलीकडेच टेबलवरती हे 2-3 असं म्हणजे हे लावलेलं होतं, त्याच्यामध्ये टेबल सर्व्हिसेस होती. आपल्याला जाऊन वगैरे काही घ्यायची तिथं गरज पडत नव्हती. मग वर तिथं हॉलमध्ये जेवणाच्या तिथंच जरा वेळ बसलो, कारण तिथं सगळे आल्यानंतर भेट होत होती. मराठी फॅमिली बऱ्यापैकी म्हणजे आपल्यातले येतात, तिथं बसून थोड्याशा गप्पा वगैरे केल्या. रिसेप्शन असंच म्हणजे हे जायचं, भेटायचं, जेवण जेवायचं आणि रिटर्न यायचं, असंच हे असते. आणि नंतर प्रांज्योती चहा घेऊन आलती, मला ट्राय करून बघ म्हणत होती. मला नाही जास्त चहाचा प्रकार आवडत, पण थोडासा तिच्या म्हणण्यामुळे ट्राय केला. आणि नंतर मग हे आपल्या मराठीच मैत्रिणी आहेत, थोडंसं फोटो केलं. बऱ्यापैकी गावीच आहेत, अजून आल्या नाहीत.
थोडेसे फोटो काढले.
आता आलोयच आवरून म्हणल्यानंतर फोटो तर झालेच पाहिजेत. आणि नंतर मग नवरा नवरी जेवण करायला गेले होते, मग प्रांजूला तिथं बसून फोटो काढायचे होते, तिचे पण फोटो घेतले. आणि नंतर मग आलो घरी. असं इकडे असं रिसेप्शन केलं जातं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.